कोणते कागदपत्र पाहिजे, कोणते नाही पाहिजे, ते सुद्धा तुम्हाला इझिली तिकडे सगळ्याला भेट सगळं ब बघायला भेटणार आहे. म्हणून तुम्हाला जे फॉर्म भरायचा असेल, तुम्ही सायबर कॅ कॅफेमध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता ऑनलाईन. तुम्हाला सरळप्रमाणे तिथे सगळे कोणते डिटेल्स पाहिजे ते सगळं सांग सांगितले जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही जे संजय गांधी योजना आहे त्यामध्ये अजूनसुद्धा फॉर्म नसेल भरला तर भरू शकता आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही निकषात पात्र आहात तरच ह्या योजनेचा लाभ घ्या. तर ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार आहे त्यांना आता पंचवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. खूप खूप मोठी खुशखबर आलेली आहे. तर ज्या ज्या लाभार्थी आहे त्यांना काही समस्या असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आपण नक्की तुमच्या कमेंटचा रिप्लाय देऊ. आणि असेच जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करत राहा. प्रत्येक जे लाभार्थी आहे, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.